भारत एक बहुभाषिक देश आहे, पण आता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी विषय अनिवार्य केला जातोय. शिक्षण मंत्री, पालक आणि शिक्षक या सगळ्यांचं लक्ष या निर्णयावर आहे. हा बदल योग्य की चुकीचा? चला पाहूया यामागचं सत्य. मी आहे रुद्र, आपलं स्वागत करतो Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बोलणार आहोत हिंदी अनिवार्य शिक्षणातलं नवं वळण. शिक्षक मित्र हो, आपल्यासमोर हा GR आहे. या GRचं टायटल तुम्हाला दिसतंय, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या राज्य मंडळाच्या शाळांमध्ये हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबाबत. हा जो GR आहे, हा GR 17 जून 2025 म्हणजेच काल रात्री उशिरा काढण्यात आलेला आहे. आणि हा GR जो आहे तो शासनाचं एक शुद्धीपत्रक आहे, जे भाषाविषयी धोरण आहे या शीर्षकाखाली अगोदर एक आलेलं होतं, ज्यात सांगण्यात आलं होतं की हिंदी हा तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल, तो दोन्हीही मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये. परंतु आता याऐवजी खालीलप्रमाणे वाचावे असं सांगण्यात आलेलं आहे. यात एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनाही हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शविल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. म्हणजे इतर कुठलीही भाषा असेल आणि ती भाषा शिकण्यासाठी, तृतीय भाषा म्हणून शिकण्यासाठी जर विद्यार्थी इच्छुक असेल तर त्यासाठी ती भाषा मान्यता देण्यात येईल. परंतु यात ट्विस्ट असा आहे की ती भाषा शिकण्यासाठी इच्छुक असणारे विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती किमान 20 इतकी असणे आवश्यक आहे. आणि जर 20 विद्यार्थी असतील ती भाषा शिकण्यासाठी तर त्यांना एक शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकविण्यात येईल असं या निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर मुलांना हिंदी नको असेल तर अशा प्रकारचं एक या ठिकाणी प्रावधान करण्यात आलेलं आहे. पहा, तर मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांव्यतिरिक्त अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा जी कोणतीही असेल, हिंदी किंवा इतरत्र दुसरी कुठलीही, मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. आणि इयत्ता 6वी ते 10वीकरिता पहिलं जे धोरण होतं ते जशास तसं असेल. तर हा शासन निर्णय जो आहे हे शुद्धीपत्रक रात्री काढण्यात आलेलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या इतर शिक्षकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.